लोकसभेचे विरोधी पक्षनेते व काँग्रेसचे माजी अध्यक्ष rahul gandhi यांनी 2024च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या मतदानात मोठा घोळ झाल्याचा दावा सातत्याने केला आहे. त्यांनी वेगवेगळ्या अहवालांचा दाखला देत मतदानाच्या दिवशी शेवटच्या तासांमध्ये वाढलेल्या मतदानाची आकडेवारी, वाढलेले मतदार यासह मतदानाच्या निकालावर सातत्याने प्रश्न उपस्थित केले आहेत. दरम्यान, rahul gandhi यांनी आता असा दावा केला आहे की मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या मतदारसंघातही मतदानाच्या आधी शेवटच्या 5 महिन्यांमध्ये अचानक 8% मतदार वाढले होते. मतदानाच्या दिवशी अनेक बूथवर अचानक 20 ते 50% मतदार वाढल्याचं निदर्शनास आलं आहे. rahul gandhi यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत या संदर्भात नेमके काय आरोप केले आहेत याविषयी सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. rahul gandhi यांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पोस्ट केली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी न्यूज लॉन्ड्री या वेबसाईटवरील माहिती शेअर करत म्हटलं आहे की मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या मतदारसंघात शेवटच्या 5 महिन्यांमध्ये 8% मतदान वाढलं आहे, तर काही बूथवर 20 ते 50% मतदार वाढल्याचा दावा त्यांनी केला आहे. फडणवीसांच्या मतदारसंघात 6 महिन्यांमध्ये 29,219 नवे मतदार आले आहेत. याचाच अर्थ दररोज 162 नव्या मतदारांची नोंद झाली आहे. तर मतदारसंख्येत 8.25% इतकी वाढ झाली आहे. अज्ञात व्यक्तींनी मतदान केल्याची तक्रार बूथ स्तरावरील अधिकाऱ्यांनी केली आहे. ज्यांच्या पत्त्यांची पडताळणी झालेली नाही असे हजारो मतदार प्रसारमाध्यमांनी शोधून काढले आहेत. मात्र या सगळ्यावर निवडणूक आयोगानं मौन बाळगलंय. निवडणूक आयोगही या घोटाळ्यात सहभागी आहे का असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केलाय. ही एक प्रकारची मतांची चोरी आहे. मात्र निवडणूक आयोग व सरकार हे सगळं झाकण्याचा प्रयत्न करतंय. हीच त्यांची कबुली नव्हे का? म्हणूनच आम्ही मशीन रीडेबल डिजिटल मतदार याद्या आणि मतदानाचं CCTV footage प्रसिद्ध करण्याची मागणी करत आहोत, अशी पोस्ट rahul gandhi यांनी केली आहे. तर rahul gandhi यांनी केलेल्या या आरोपांना मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आकडेवारी सहित आता उत्तर दिलंय. devendra fadnavis यांनी देखील rahul gandhi यांच्या ट्विटला उत्तर देत म्हटलंय की झूट बोले कौवा काटे, काले कौवे से डरियो. rahul gandhi, महाराष्ट्रातील मोठ्या पराभवामुळे तुमचं दुःख दिवसेंदिवस वाढतंय हे मी मान्य करतो, पण तुम्ही कधीपर्यंत हवेत बाण सोडत राहणार आहात? पण तुमच्या माहितीसाठी महाराष्ट्रात 25 पेक्षा जास्त मतदारसंघ आहेत जिथे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान 8% जास्त मतदार वाढले आहेत आणि काँग्रेसनं अनेक ठिकाणी विजय मिळवला आहे.
माझ्या दक्षिण पश्चिम मतदारसंघाला लागून असलेल्या पश्चिम नागपूर मतदारसंघात 7% मतदारांची वाढ झाली आहे. या मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरे यांनी निवडणूक जिंकली आहे. तर उत्तर नागपुरात मतदारांमध्ये 7% वाढ झाली आहे आणि काँग्रेसचे नितीन राऊत त्या ठिकाणी विजयी झाले आहेत. पुणे जिल्ह्यातील वडगाव शेरी येथे 10% मतदारांची वाढ झाली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे बापूसाहेब पठारे त्या ठिकाणी विजयी झाले आहेत. मालाड पश्चिममध्ये 11% मतदारांची वाढ झाली आहे आणि तुमच्या काँग्रेस पक्षाचे अस्लम शेख त्या ठिकाणी विजयी झाले आहेत. तर मुंब्रा मतदारांमध्ये 9% इतकी वाढ झाली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड विजयी झाले आहेत. मित्रपक्षांना नाही तर किमान या ट्विटपूर्वी एकदा आपल्याच पक्षातील अस्लम शेख, विकास ठाकरे, नितीन राऊत यांच्यासारख्या नेत्यांशी बोलता आलं असतं तर बरं झालं असतं. किमान काँग्रेसमधील संवादाचा अभाव इतका वाईटरित्या प्रदर्शित झाला नसता, असा खोचक टोलाही devendra fadnavis यांनी राहुल गांधींना लगावला आहे. दरम्यान महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत महायुती सरकारला मोठं बहुमत मिळालं. या निकालानंतरच महाविकास आघाडी आणि प्रामुख्यानं rahul gandhi सातत्याने या निकालावरून प्रश्न उपस्थित करत आहेत. 3 महिन्यांपूर्वी झालेल्या संसदेच्या अधिवेशनात देखील राहुल गांधींनी महाराष्ट्रात विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीदरम्यान वाढलेल्या मतदारांची आकडेवारी सांगत प्रश्न उपस्थित केले होते. rahul gandhi यांनी केलेल्या या आरोपांवर आता राजकीय पडसाद काय उमटतील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या घडामोडी संदर्भातील अशाच अधिक अपडेट्स जाणून घेण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.